तुम्ही पिवळ्या साडीवर हिरवं ब्लाऊज घातलं तर हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं आणि लग्नामध्ये किंवा इतर सण समारंभामध्ये तुम्ही पिवळ्या साडीवर जर हिरवं ब्लाऊज घातलं तर हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. yellow साडी आहे आणि ग्रीन ब्लाऊज आहे, हे फेस्टिवल लुक वाटतो. तसंच तुम्ही इतर छोटी मोठी पूजेसाठी तसंच इतर छोटे मोठे फंक्शन असले तर तुम्ही हिरवं पिवळं कॉम्बिनेशन घालू शकता. हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करू शकता. पिवळ्या साडीवर लाल कलर खूप सुंदर वाटतो आणि आपला लुक पण खूप एकदम पार्टी वेअर वाटतो आणि एकदम सुंदर असा लुक येतो. पिवळी साडी आणि लाल ब्लाऊज हे एक सोबर लुक आहे. लाल टिकली, लाल ब्लाऊज आणि लाल परफेक्ट असे मॅच होणारं लुक आहे. हा जो ब्लाऊज आहे हा याच्यावर खूप सुंदर वाटत होता म्हणून मी हा रेड कलरचा ब्लाऊज घातला आहे. तुमच्या साडीवर कशा प्रकारचा ब्लाऊज छान दिसतो त्याप्रमाणे तुम्ही घाला. एकदम सुंदर असा जर तुम्हाला लुक हवा असेल तर yellow कलरवर तुम्ही yellow कलरवर तुम्ही रेड कलरचा ब्लाऊज घालू शकता. खूप सोबर आणि सुंदर असा लुक येतो. सर्वांकडे हा काळा कलर असतो. जर तुमच्याकडे काळा कलरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही पिवळ्या साडीवर हा सुद्धा कलर खूप सुंदर वाटतो आणि काळा ब्लाऊज आणि पिवळ्या साडीवर तुम्ही ब्लॅक कलरची ज्वेलरी घालू शकतात, खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. पण हा जो काळा आणि yellow कलर आहे तो तुम्ही घरी रेग्युलर यूज करण्यासाठी वापरला तर खूप छान दिसेल. पण तुम्ही फंक्शन किंवा इतर कार्यक्रमांमध्ये ब्लॅक आणि yellow घातलं तर एवढं काही खास वाटणार नाही, पण तुम्ही रेग्युलर यूज केलं तर खूप सुंदर वाटेल. असा हा कलर आहे, कलर कॉम्बिनेशन आहे जो आपला हा उठून दिसतो ब्लॅक आणि yellow मध्ये, पण तुम्ही हा घरगुती वापरासाठी एकदम ओके आहे. पिवळ्या साडीवर निळा ब्लाऊज तसंच कलरफुल हा जो ब्लाऊज आहे तो खूप सुंदर वाटतो आणि हा तुम्ही पिवळ्या कलरवर निळा ब्लाऊज तुम्ही लग्न समारंभामध्ये इतर कार्यक्रमांमध्ये जर तुम्ही घातला तर तुम्ही वेगळा तुमचा लुक येईल आणि तुम्ही उठून दिसाल. तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन निवडलं तर लग्नामध्ये तुम्ही इतरांपेक्षा वेगळे दिसाल आणि तुमचा लुकही खूप सुंदर येईल आणि तुमचा लुक हा ट्रेडिशनल लुक येईल. आणि तुम्ही पिवळ्या रंगावर जर निळा ब्लाऊज घातलं तर इतके उठून दिसाल की तो कलर तो इतरांजवळ सुद्धा लग्नामध्ये दिसणार नाही, तो तुमच्या अंगावर दिसेल आणि तुम्ही इतरांच्या साड्यांच्या कलरांपेक्षा तुमचा साडीचा कलर हा खूप उठून आणि वेगळा दिसणार आहे. तुम्ही हाय नेक तसंच 3/4 स्लीवलेस, इतर व्ही नेक, राऊंड, सर्कल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज मिळायला लागले आहेत, डिझाईनचे, वेल्वेटचे, शिवलेस वगैरे. मी दाखवलेले कलर तुम्ही सुद्धा तुमच्या साडीवर यूज करू शकतात. आजची माहिती तुमची yellow साडीवरच्या ब्लाउजांची कशी वाटली नक्की.